श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, नवरात्राला सुरुवात झाली आहे. आपल्या कुलदेवतेची, भगवती मातेची, दुर्गे मातेची आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण करत असतो. त्यासोबतच घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण करतो, त्यासोबतच मंत्र, जप, स्तोत्र, रोज आरती, रोज नैवेद्य आपण करत असतो. आपण जर हे केलं तर अशी मान्यता आहे की 9 दिवस जी दुर्गा माता आहे, आपली कुलदेवता आहे किंवा भगवती माता आहे, हिचा काही अंश आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे घरातलं वातावरण सुद्धा सकारात्मक पाहिजे. आपल्या घरात रोज नीटनेटकं घर पाहिजे, स्वच्छ घर पाहिजे. असंच आपण नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास देखील करतो. असंच आपल्याला जर या स्वप्नामध्ये हे 5 संकेत दिसत असतील तर माता भगवती कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमच्या ज्याही इच्छा आहेत, तुमची जीही प्रगती थांबली आहे ती प्रगती लवकरात लवकर होणार आहे आणि जी ही इच्छा मनोकामना आहे ती सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. ते 5 संकेत कोणते आपण ते बघू. पण मंडळी, त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पाठवा. बघा मंडळी, नवरात्रामध्ये आपल्याकडून आपली जी कुलदेवता आहे तिची सेवा जास्तीत जास्त होईल यासाठी अनेक अनेक भाविक अगदी मनोभावे पूजा अर्चा करत असतात, घरामध्ये घटस्थापना करतात, त्यासोबतच रोज अखंड दिवा देखील लावतात. त्यासोबतच आपल्या घरामध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पठण करतो, रोज कुमारिका पूजन देखील करत असतो. कारण जी माता भगवती आहे, जी कुलदेवता आहे, तिची सेवा आपल्याकडून रोज होते असं नाही, पण हा जो 9 दिवस आहे हा अतिशय महत्त्वाचा पर्वकाळ असतो. त्यामुळं या 9 दिवसामध्ये आपल्याला अतिशय उत्तम आणि अतिशय सोपी अशी रोज आपल्या देवीची सेवा करायची आहे. आता असंच आपल्याला हे 5 संकेत जर दिसत असतील तर असं समजावं की आपली कुलदेवतेचा वरदहस्त आपल्यावर कायम आहे. आता ते जाणून घेऊ, ते पाच संकेत कोणते आपण ते जाणून घेऊ. प्रथम फूल. जर मंडळी तुम्हाला स्वप्नामध्ये फूल दिसत असेल तर फूल हे प्रेम, भक्ती आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानले जातं. अशा स्थितीमध्ये जर तुम्हाला स्वप्नामध्ये वेगवेगळ्या रंगाची वेगवेगळी फुलं दिसत असतील, पांढरी, पिवळी, लाल, तर ते सुद्धा शुभ मानलं जातं. याचा अर्थ की तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर येणार आहे. असे स्वप्न पाहिल्यानंतर जीवनातल्या अनेक समस्या तुमच्या संपुष्टात येणार आहे आणि हे स्वप्न कुटुंबातील आनंदाचे प्रतीक ठरणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला स्वप्नामध्ये फुल दिसत असेल अतिशय उत्तम आहे. त्यानंतर बघा मंडळी, आपल्याला जर स्वप्नामध्ये देवाने तुम्हाला क्षमा केली आहे आणि त्याबद्दल तुम्हाला अपराधी वाटत होतं, त्याचबरोबर नवरात्रीच्या दरम्यान पाहिलेले हे स्वप्न तुमच्या जीवनामध्ये अनेक शुभ बदल घडवून आणणार आहे. तुमच्या ज्याही इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. यासोबतच तुम्ही जर नोकरीच्या प्रयत्नात असाल तर तुमचं जे नोकरीचं काम असेल ते सुद्धा होणार आहे. म्हणजे स्वप्नामध्ये जर गंगा नदी दिसत असेल तर हे तुमच्यासाठी अतिशय अतिशय असं शुभ ठरणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला नवरात्रीमध्ये स्वप्नामध्ये दुर्गा देवी दिसत असेल तर हे तुमच्या कल्याणाचे लक्षण मानले जाते. जर आई तुमच्या दिशेने आशीर्वाद देण्यासाठी हात पुढं करत असेल तर समजा आता आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, सर्व समस्या आपण ज्या गोष्टींना तोंड देत होतो, आपलं खच्चीकरण होत होतं, त्या सर्व गोष्टी तुमच्या थांबणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात अगदी चांगले दिवस, आनंदाचे दिवस येणार आहे. बघा, हे सुद्धा तुम्हाला दुर्गा देवी जर तुम्हाला स्वप्नात दिसत असेल हे सुद्धा अतिशय उत्तम असा संकेत असणार आहे. त्यानंतर सिंह हे दुर्गा देवीचे वाहन आहे आणि त्याला शक्ती, आत्मविश्वासाचा घटक देखील मानले जातं. असे स्वप्न पडल्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व जे आव्हान आहेत त्यांना सुद्धा मात करू शकता. तुमचा जो आत्मविश्वास आहे तो सुद्धा वाढणार आहे. तुमच्या धैर्याने तुम्ही प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळणार आहे. असं स्वप्न पाहिल्यानंतर तुम्हाला संपत्ती, ऐश्वर सुद्धा प्राप्त होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला स्वप्नामध्ये सिंह दिसला तर घाबरू नका. मला सिंह दिसला, मला काहीतरी करत होता, हे चुकीचं आहे. कारण या 9 दिवसामध्ये, कारण जे सिंह आहे ते दुर्गा देवीचं वाहन आहे. त्यामुळे जर तुम्हाला सिंह दिसला तर तुमची सुद्धा तुमचं आयुष्य बदलणार आहे. त्यानंतर आपल्याला जर स्वप्नामध्ये नवरात्रीच्या काळामध्ये जर तुम्हाला स्वप्नामध्ये कोणत्याही देवीचं मंदिर दिसत असेल किंवा हवन दिसले असेल तर हे सुद्धा जे स्वप्न आहे हे सुद्धा शुभ चिंतक मानले जातं. म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये तुमची प्रगती होणार आहे, तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत होणार आहात आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यास तुम्ही सक्षम असणार आहात. हे स्वप्न तुमच्या कुटुंबासाठी जीवनातले सुख जे आहेत ते सुद्धा बदल घडून आणणार आहे. तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी सुद्धा येणार आहे. बघा मंडळी, अतिशय साधे आणि अतिशय सोपे 5 संकेत आहेत. तुम्हाला जर याच्यातून एकही संकेत दिसत असेल तर तुमचं खरंच सांगते आयुष्य नक्कीच बदलणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये अनेक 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 ज्या गोष्टी आहेत त्या नवीन घडणार आहेत. तुमच्या जीवनामध्ये ज्याही समस्या आहेत, जोही काळ तुमचा वाईट चालला आहे तो सुद्धा काळ तुमचा बदलणार आहे. आता असे स्वप्न का दिसतात किंवा दिसलेच पाहिजे का? बघा मंडळी, आपण जीही सेवा मनापासून करतो त्या स्वप्न, आपण जीही ही सेवा आहे ती मनापासून केली तर त्याचं निश्चित फळ आपल्याला भेटत असतं. त्यामुळे तुम्ही अगदी मनोभावे सेवा करा, निश्चित तुमच्या ज्याही इच्छा आहेत त्या पूर्ण होणार आहे. देव फक्त श्रद्धेचा भुकेला असतो. त्यामुळे आपल्याला 9 दिवस आपली जी कुलदेवता आहे तिची सेवा करण्याचा जो योग आहे किंवा जो अवसर मिळाला आहे, त्यामुळे जेवढी सेवा आपल्याकडून होईल तेवढी सेवा नक्की करा. आणि जर तुम्हाला काही स्वप्नामध्ये कोणताही संकेत दिसला तर कमेंट्स करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.